ह्या दिवशी तुळशीपत्र तोडलं तर आपल्याला पुण्य लाभण्याऐवजी पापसुद्धा लागतं. तर ते कोणत्या दिवशी हे पुढे मी सांगणारच आहे. त्या अगोदर बघा, सकाळी एवढा मुसळधार पाऊस झालेला होता. माझे झाडंसुद्धा खूप छान प्रसन्न प्रफुल्लित अशी डोलत होती. त्यानंतर बघा, थोडा पावसाने विश्रांती गेली. आठ दिवस झाले ना पाऊसच सुरू आहे खूप जास्त. आज होते इंद्रायणी एकादशी. छान अशी प्रसन्न देवपूजा वगैरे केली. सकाळी ना मुलं जातात, त्यानंतर मला वेळ भेटतो माझी देवपूजा वगैरे करायला किंवा माझ्या स्वतःसाठी. तर आजच्या दिवशी ना तुम्ही एकादशीला तुळशीपत्र तोडलं किंवा मंजिरी तोडला तर आपल्याला पुण्य लाभण्याऐवजी पापसुद्धा लागतं, कारण तुळशीपत्राला ना या दिवशी आपण तोडून देवाला अर्पण नाही करू शकत. त्यानंतर आई वडील आलेले होते गावावरून, तर त्यांनी ना माझ्यासाठी भरपूर असे भरपूर कांदे, त्यानंतर लसण, सीताफळं भरपूर आणलेले होते. असा वानोळा. विरूला ना डोनट्स खायचे होते, तर त्याची आज फरमाईश होती. डोनट्ससाठी खूप त्रास देत होता दोन तीन दिवसापासून. तर चला म्हटलं त्यालासुद्धा आज खुश करूया. तर मस्त डोनट्स आणलेलं होतं बाहेरून. कधीतरी मुलांना असं दिलं ना तर मुलंसुद्धा खूप खुश होता. त्यानंतर ना विरूला टी व्ही मोबाईलऐवजी ना मी इथे ड्रॉइंग काढण्यासाठी दिले आणि त्याच्यामध्ये तो व्यस्त झाला. असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला तुम्हाला मिनी ब्लॉग नक्की.